नमस्कार मंडळी, आज आपल्या एकटा जीव सदाशिवाल्याचा बर्थडे आहे. ए हा, सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या.
हॅपी बर्थडे.
आणि बर्थडेला कोण कोण आहे बघा इकडं.
दर्शन आहे का?
बर्थडे त्यांचा पुण्यात मनवायला चालू आहे. हा. आम्ही कार्यक्रमाला पुण्याला आलोय, तिथं आता योगेश भाऊचा बर्थडे करायचा आहे. चला दर्शो. हा येतं बाळ, ह्याच्यात असतो चाकू कापायला. चला घ्या, करा सुरू. म्हणा की राव काहीतरी हॅपी बर्थडे. आम्ही म्हणलं की हॅपी बर्थडे.
Thank you, धन्यवाद.
<laughs>
अरे मग सांगायचं होतं की आम्हाला राव.
आणलाय केक.
मलाच माहित नव्हता birthday.
होय, आम्हाला तरी सांगायचं होतं ना.
मलाच माहित नाही.
असं असतंय होय. काय स्टूल पाहिजे ना?
खाली खाली खालीच करू.
बरं आहे.
नाही, स्टूलच घ्यावं.
खाली बसून करू दे.
उषाबाई, लावण लावायचं. वेलवेटचा.
योगेश भाऊंला ओवाळून घ्या, बर्थडे आहे. केक उघडा करूया आपण, बघूया योगेश भाऊचा केक कसला आहे ते.
नाही तर राहून दे.
नाही, खालीच राहू द्या, नको, खाली राहू द्या, नको.
धर ना, धर ना, ठेव ना. बरोबर ते. तू उठव त्यांना, त्यांना उठव ना, जा ना.
उठा बर्थडे वाले, केक वाले बसा.
हे ह्याच्यावर ठेव.
स्टूल कुठे?
हा. जमला.
असा उलटा उलटा.
उलट ठेवा.
हा, राहू द्या असंच, बरोबर आहे की, हाईच हाईच बरोबर आहे. हा.
टोपी आहे का गाड्या?
वा वा वा, मँगो मँगो कलर आहे ना.
फॅन राहू दे की चालू राहू.
दिवाळी जर ना.
नको फॅन. चला ववाळा.
मला माहित असतं तर मी पण आणला.
घ्या की ववाळा एक एक. चला हा ववाळ हा.
सुपारी आहे का?
हा, टोक आलाय मोरी. उलटी झाली टोपी, सरळ करा. आणि तशी
हा,
गणू गाणं म्हण की बार बार दिन हो आया. हा.
राहू द्या, पाठवते की पप्पा परत.
हा.
तिकडून येतील, इकडून तो का?
हस नका, हसायचे नाही त्यातलं. हा.
आता ते व्हिडिओ बनव.
चला चला, या या.
शॉर्ट शॉर्ट बनव ना.
दर्शू, ए दर्शू, ओवळ की तू.
बस.
तू आणले काय वीस बोला गाडीवर?
शॉर्ट करायचं आणि एक पूर्ण व्हिडिओ तू करते ना.
सांगायचं तरी होतं राव, चांगला केला असता ना बर्थडे.
मस्त केला.
आता आल्यावर मला पण माहित नव्हतं.
उषाबाईला माहित नव्हतं का?
उद्या आहे 5 तारीख. म्हणजे आता
झाले, 12 वाजले की.
5, 12:05 झाले.
झाले चालू.
आम्ही सकाळ जाणार म्हणून मी म्हणलं आपलं संध्याकाळी करता येईल.
बस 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 बस.
रात्रीच्या 12 वाजताच बड्डेचं चालू आहे बरं का.
थांबा.
बस.
इकडं बघ. दुसरी फोटो काढते.
काढलं.
का? नुसतं धर की आता.
बघ, इकडे बघ ना.
त्याला काय होतं?
हा, हात लावा, घ्या चाकू हातात. आता केक कटिंग आहे आता. हे दर्शूचा हात लाव, जा की केक कापायचा.
मला माहित नाही कसं कापायचं.
हा, दाखव दाखव त्यांना. हा.
दाखव की.
दाखव त्यांना. हा.
मी तेच म्हणतो ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday to you.
चार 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 दर्शू चार.
बस बस, हे हे हे.
हा, 11. तेवढा सगळा केक चारायचा बरं का बर्थडे वाल्याला चारा.
थोडं थोडं.
असं असतं बघ. तुला काय माहित कसलं बघ.
हं.
आला ना कसं पळत
नाही आवडलं.
बघ की. त्याला दमच नाही, त्याला राम होतं सगळ्यांनी.
हा काय?
बघा इकडे.
आला मागं आमच्या पळत. म्हणला लाईट नाही, काय दिसत नाही, शर्ट जर टाकला.
तीच काय सगळा
हा, अशा प्रकारे साधना व सोपा बर्थडे झालेला आहे.
फोटो काढण्यापेक्षा एकच व्हिडिओ व्हिडिओ चालू ना
तरी मंडळी, तुम्ही सुद्धा योगेश भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. Happy birthday to you, happy birthday to you.
पलीकडनं.
धर तुला हा.
फोटो काढताना फक्त शर्ट.
वा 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 वा, हे काढा.
सोडा केला.
चला, बर्थडे झालेला आहे. चला, केक घ्या सगळ्याला वाटून.